श्री भक्ती रूम महाराष्ट्र न्यूज चॅनेल. सोलापुरात लालबावटा बांधकाम कामगार युनियनकडून कामगारांना जीवन आवश्यक वस्तूची भेट देण्यात आली. यावेळी माजी आमदार आडम मास्तर व कामिनी ताई आडम व शंकर म्हेत्रे व अनिल वासम व अमित मजले व आदी मान्यवर मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
ते सगळे हॉस्पिटलमधून घेऊन आले. कोल्हापूरच्या तज्ञ डॉक्टरांनी सांगितलं, या पेशंटला तुम्ही मुंबईला हलवा. मुंबईला आणल्यानंतर तिथले काही लोक मला भेटले. मग ताबडतोब मी मुख्यमंत्र्याशी बोलून त्या कामगाराचं ऑपरेशन करायला लावलं. केंद्र सरकारने 1970 बांधकाम कामगाराकरता केलेला आहे, तर महाराष्ट्रात का नाही? तुमच्या तिजोरीमधून पैसे द्यायचे नाहीत. ज्या ठिकाणी 10 लाखापेक्षा जास्त बांधकाम असेल त्यांना 1% सेस लावायचं आणि त्या पद्धतीनं बांधकाम कामगारांना कल्याणकारी स्कीम मिळायला. हे पहिला आवाज, त्याला कायद्याचं रूप. वर्ष झालेला आहे, कोणीही बांधकाम कामगारासंबंधित विधानसभेमध्ये आहेत काही स्कीम, शिक्षणाकरता आहे, घराकरता आहे. हे बांधकाम कामगार कल्याण स्थापन व्हायला केवळ आडम मास्तर जबाबदार. पुराव्यानिशी मी आपल्या पुढे.